नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या राज्यामध्ये ई पीक पाहणी सुरू आहे आणि या ई पीक पाहणीची अंतिम तारीख येत असताना अशामध्ये आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. आता राज्यामध्ये खरीप हंगाम 2024मधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला 7 दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आज आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाचं हे दिनांक 11/9/2024 रोजीचं पत्र आहे आणि प्रतिविभागीय आयुक्त सर्व आणि याचा विषय आहे राज्यात खरीप हंगाम 2024मधील शेतकरी स्तरावरील ई-पीक पाहणीला 7 दिवसाची मुदतवाढ देण्याबाबत या पद्धतीचा विषय आहे. थोडक्यामध्ये आपण पत्रात पाहूया. राज्यात खरीप हंगाम सन 24-25 हा दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून सुरू करण्यात आला आहे व दिनांक 15 सप्टेंबर 2024 पर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणीकरिता उपलब्ध आहे. परंतु राज्यात बहुतेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी विहित मुदतीत पूर्ण झाली नाही असे निदर्शनास आले आहे. तसेच अद्याप याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी न झाल्याने शेतकऱ्यांमार्फत पिकाची नोंद ही अत्यंत कमी प्रमाणात नोंदविण्यात आली आहे. नुकसान खरीप हंगाम 2024 करिता 7 दिवसाची दिनांक 23/9/2024 तो शेतकरी स्तरावरील पीक पाहणी नोंदवण्याची मुदतवाढ देण्यात येत आहे. तसेच सहाय्यक तलाठी स्तरावरील पीक पाहणी मुदत 7 दिवसाची दिनांक 24/9/2024 ते दिनांक 23/10/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तसेच याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी करून शेतकऱ्यांमार्फत जास्तीत जास्त पीक पेरा नोंदणी करण्याबाबत योग्य ते निर्देश आपल्या स्तरावरून देण्यात यावेत व दिलेल्या मुदतवाढीचा वापर करून शेतकऱ्यांना स्वतः पीक पेरा नोंदविता येईल याबाबत जनजागृतीसाठी योग्य ती कारवाई करावी. अशा पद्धतीने मित्रांनो, आता या ऑनलाईन पीक पेऱ्याची ई पीक पाहणीसाठीची मुदतवाढ 7 दिवसासाठी वाढवण्यात आलेली आहे. आता ती मुदतवाढ 23/9/2024 पर्यंत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या ई पीक पाहणीसाठी वंचित राहिला असाल, तुमची ई पीक पाहणी जर बाकी असेल तर आता लवकरात लवकर करून घ्या आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एकदा नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.